ॲक्शन.
हम्म.
तर गाईज, आत्ता मी जस्ट आवरून वगैरे झालेलं आहे आमचं सगळं, जेवण वगैरे जेवलो. आता आता संध्याकाळी जायची तयारी. ट्रेनमध्ये ट्रेन ट्रेनमध्ये आपण प्रवास करताना आणि लहान पोरं वगैरे असेल तर आवर्जून काहीतरी प्रवासात खायला घरून घेऊन जावा, हे मी
इन्फॉर्मेशन
तुम्हाला सांगते, कारण ट्रेनमध्ये खायला वगैरे हे नसते, म्हणजे काय म्हणतात त्याला, व्यवस्था नसते काही खाण्याची जास्त.
ವ್ಲಾಗ್ ಮಾಡ್ರೆ ಟೀಚರ್ ನಾನು
तो खाणार आहे की भेळ बीळ?
तर त्यामुळे आम्ही पूर्व तयारी करत आहे खाण्याची.
त्यावेळी
आम्ही लय खाणार आहे आम्ही ट्रेनमध्ये. आणि हिला बघताय, ही काय खाणार नाही, त्यामुळे गप बसलेली आणि काय करत पण नाही.
ॲक्च्युली मी खूप टायर्ड आहे.
टायर्ड. इथे आहे रेखा मावशी.
आणि ही आहे बघा, अं,
अजून मला एक पण चपाती लागली नाही.
नाही, चपात्या लाटलेली आहे.
ए मी बाई, मी चपाती लाटलं पहिलं.
आता वांग्याची मस्त अशी वा- वांगे येतात बघा. आता वांग्याची भाजी करणार आहे ती, कारण तिथं गेल्यावर नाही तुम्हाला माहित नाही आम्ही कुठे जाणार आहे.
अरे बाबा.
अं, ठीक आहे, तर आम्ही पटकनच आवरून घेतो, त्यानंतर मग तुमच्याशी बोलतो. अं, तर गाईस, आता जरासं मार्केटला चाललो आहे, कारण सिस्टरला घ्यायचं आहे काहीतरी, जरासं शॉपिंग करायचं आहे. त्यानिमित्त आम्ही चाललो आहे जरा मार्केटला. चला, तयारी ऑलमोस्ट झालेलीच आहे सगळ्यांची, बाकी हिचीच राहिली आहे. सगळं येईन म्हणजे लास्ट मुमेंटला हिची तयारी असते. चला जरा फिरून येऊ. तर गाईज, आमचे शॉपिंग वगैरे झालेले आहे. हे बाबाला टोपी घेतलेली आहे मी, तिला येईल की नाही माहीत नाही. हिने घेतलेली लिपस्टिक दाखव जराशी.
बघू शकतो तुम्ही, लावलं आता आणि आम्ही वेटिंग करतो तिथं ए टी एम पैसे आणि ते पैसे टाकतात ते म्हणजे ते पैसे टाकतात ते आता आम्ही काढणार.
चला, ऊन तर भरपूर आहे, त्यामुळे तुम्ही पाहू शकता हालत कशी झालेली आहे. तर किती दाजी आलेले आहेत बघा. दाजी हाय करा.
शंकर गए क्या?
तर गाईज, आता आम्ही सगळे निघालो आहोत अ, नवीन घराकडे. तर अ, तिकडनं जाणार आहे आम्ही. अ, तर तिथं गेल्यावर भेटते मी आणि तुम्हाला तिथलं होम टूर पण दाखवेल, कारण आत्तापर्यंत मी अ, नवीन घराचं होम टूर केलेलंच नाही आहे. तर तिथं गेल्यावर अ, तुम्हाला दाखवेलच मी. अ, तर अ, असं होती गोष्ट की आम्ही कुठं चाललो आहे नक्की हे मी अजूनपर्यंत तुम्हाला सांगितलेलं नाही. तर आत्ता सांगते की आम्ही चाललो आहे यल्लमाला. अ, रेणुका देवी अ, अ, माहितीच असेल ज्यांना माहीत असेल ज्यांना, किंवा काही जणांना माहिती आहे, काही जणांना माहीत नाही. कर्नाटकातील अम, सवदत्ती म्हणून गाव आहे, तर तिकडे जाणार आहे आम्ही, देवदर्शनाला जाणार आहे. तर आज रात्री हां आज रात्री आहे आमची ट्रेन आहे, ट्रेनने जाणार आहे आम्ही. तर दुपारी आम्ही प्रवासासाठी तयारी केलेलीच आहे जेवणा जेवायची वगैरे, कारण पोरं आहेत म्हटल्यावर खायला काहीतरी हवंच, त्यामुळं दुपारीच डब्बा टिफिनसाठी वगैरे काय काय सगळं बनवून घेतलेलं आहे. तर आत्ता आम्ही जाणार आहे नवीन घरात, नवीन घरातूनच आम्ही निघणार आहे तिकडनंच. तर चला पटकन, दाची रिक्षा जरा धुत होते कारण ती घाण झालेली त्यामुळे. तर चला निघूया आपण पटकन तिकडं, आणि तिकडे गेल्यावर मी भेटते तुमच्याशी बोलते.
झालं तिकडे बाहेर.
तर गाईज बघू शकता वेळ नव्हता मिळाला, त्यामुळं आम्ही मेहंदी काढली आहे आता.
अवा आदर करताना
अकड काय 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 काय
हां तर माझी मेहंदी बघा. मम्मी कसं वाटतंय?
बरं वाटतं बाबा, आता देवाला चाललोय, चांगले दर्शन करू आपण. सगळेजण, जावाई, नातू, मुली सगळे,
पोरी सगळे मस्त फॅमिली ट्रिप चाललेली आमची.
फॅमिली सगळे सावध जाऊ, दर्शन करून येऊ आपण.
चला तर आता चाललो, निघालो आता तिकडं घरी. तर गाईज पिल्लू झोपलेली, पिल्लूला सोडून मी आज लई कुठं कुठं फिरलेली आहे, है की नाही? सॉरी.
भाजी भाजी आणली आणली का नाही?
हे सोडून येणार का?
आणली कधी?
हे नाही, सोडून येणार.
या तुम्ही या.
काय तुझं?